वर
3.5 फूट.
3.5 फूट.
3.5 फूट म्हणलं की अंतर थोडं जास्त राहते, हवा खेळती राहते. या प्लॉटवर रोगराई नाही आहे ना. आता एवढ्या शेंगा टच भरल्या तरी सुद्धा याचं म्हणजे ग्रीनरी टिकून आहे याची.
आता पूर्ण हिरवगार आहे ना सर. हो ना. हा हा.
आणि
झाडामध्ये, दोन झाडामध्ये
हा.
आता आपण टोकन करायलो, परंतु दोन झाडामधील जे अंतर आहे आणि झाडाची एका ठिकाणी संख्या झाडाची, हे बी सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे समजा टोकनमध्ये.
हं, हं, हा,
कारण की एकरी 15 किलो टाका, 20 किलो टाका किंवा 10 किलो टाका.
हं, हं.
आता म्हणतात की एका जागी दोन दोन झाडं पाहिजे, तीन तीन पाहिजे.
हो.
पण माझा जसा अनुभव आहे, ज्या ठिकाणी तीन झाडं राहतील त्या ठिकाणी माल जास्त राहते, जास्त हां त्या ठिकाणी राहतात.
सगळ्यात जास्त शेंगा त्या ठिकाणी लागेल. हं,
आता तुम्ही पाहता तसं हे बघा, या ठिकाणी तीन नाही तर चार झाडं आहेत.
हं. हा, हा, हा.
संख्या बघा झाडाची, हे पकडा, इथं दोन आहेत, इथंशी संख्या आणि इथंशी डबल तीन आहेत.
हं. शेंगा बघा. हा, चार आहे. हा, तीन.
हां तीन आहेत, इथं थोडं कमी आहे.
हा, हा, हा.
म्हणजे जेव्हा इथं तीन आहे, दोन आहे, चार आहे, चार आहे, तीन आहे, जेव्हा हे दोन राहील तेव्हा हे दोन झाडाला दाबतात.
हं, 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 हं. हं, हं.
म्हणजे जिथंशी झाडं जास्त आहेत, 3 3 4 4 3 3 4 4 राहिले, ते सर्वात चांगलं राहते.
हं, हं, हं. प्रत्येक ठिकाणी तीन किंवा चार म्हणजे.
आता काय लोक विरळणी करतात, परंतु विरळणी नाही करायला पाहिजे.
हा. हो का?
चार असलं तरी जबरदस्त आहे, पण एवढं आहे
हा.
म्हणजे तीन चार असले तर चांगलं, उलट फायदाच आहे ना तीन चार असल्यानंतर.
की हां फायदा आहे,
हा.
हं.
पण एवढं आहे त्याच्यामध्ये तुम्हाला दोन झाडामध्ये अंतर कमीत कमी 6.5 इंच तरी ठेवावं लागते.
हं.
जमीन हा मध्यम असेल 6.5 इंच, जर भारी असेल तर मग 7 इंच 8 इंचपर्यंत जबरदस्त आहे.
हा, आणि भारी असली तर 8 इंच. हा.
आता एका जागेवर 100 जरी शेंगा राहिल्या, 100 शेंगा, आता मी त्याचं वजन बघितलं, आता या शेंगाचं जे वजन आहे ते 100 दाण्याचं वजन 12 ग्राम येते.
हो. हं. हा. 100 शेंगा म्हणजे 300 दाणे होत आहे समजा.
आणि नाही, दोन झाडांत काही 250 दाणे, हां म्हणजे 30 ग्राम एका फुलीवर आपल्याला वजन
हा, 250 साधारण म्हणजे.
हो,
मिळालं पाहिजे.
एका हा, एका फुलीवर 30 ग्राम जर आलं समजा
एका फुलीवर समजा ते एका जागावर
हां
तर 7 इंचाच्या हिशोबानं
तुमच्या साधारण जर फुली बसायला तर 47 गुणीला तुम्ही पाहा ना 30 ग्राम,
30 ग्राम.
व्हेरायटी कोणती बोलले हे?
हे 11 35, 47,000 गुणीला 30 ग्राम,
कंपनी कोणती आहे?
14,10,000 ग्राम भागीला 1000, 14 क्विंटल 10 किलो, म्हणजे 47,000 बुडं.
14 क्विंटल 10 किलो. हां
आणि त्याच्यातून समजा 100 दाण्याची सरासरी किंवा 100 शेंगाची सरासरी जर धरली तर सरळ सरळ आपल्याला 14 क्विंटलचं
हां
14 क्विंटल
उत्पन्न.
हां
जावरेज येते.
वरचे 10 किलो जरी सोडून दिले समजा आपण,
आणि याही हां हां हां
बरं,
मिस मॅच हे ते समजा कुठं.
हां आणि हे तुमचं ते तुम्हाला एका याच्या फुलीवर 100 लागासाठी तुमची 3 दाण्याची संख्या जास्तीत जास्त मॅक्झिमम राहिली पाहिजे.
हम्म. हम्म. मॅक्झिमम असली. हम्म.
तीन चार तीन चार जास्त राहिले पाहिजे.
हां त्यासाठी आपण जे एकरी बियाणं सांगतो 20 किलो,
हम्म.
हो,
हम्म.
ते तुम्हाला 3-4 राहण्यासाठी
हम्म.
म्हणजे 20 किलो बियाणं पडते समजा.
त्या ठिकाणी 20 किलो परफेक्ट आहे.
20 किलो बियाणं पडलंच पाहिजे.
नाही 15 किलो जर राहिलं तर
हो
हो ना,
तुम्ही 10 झाडामध्ये तुमचं एक झाड रिकामं राहते. मी जसं मक्यामध्ये सांगलो, मी
हो हो.
बरोबर आहे.
10 झाडामध्ये एक जागा तुमची रिकामीच राहून जाते, उभतच नाही.
एक राहतेच, राहते राहते. हा.
तुम्ही कितीही काही करा उभत नाही,
हो हो, पाहिलं मी बी घेतलेला आहे त्याचा अनुभव. कुठं कुठं गॅप करतेच ते.
गॅप करते करते 100% गॅप करते.
हा हा, 100% गॅप करते.
10 झाडामध्ये एक गॅप, 10 झाडामध्ये एक गॅप.
म्हणजे आपण ते आपल्या लोटण्यामध्ये हे होते कमी जास्त, त्याच्यामध्ये ते दाना बसला नाही त्या मशीन मध्ये,
लोटण्यामध्ये काही ना काही होतेच ते गोंधळ.
हां
म्हणून ते गॅप जागा सोडून देते.
आणि कधी कधी एखादा दाणा खराब येते.
हो.
बरोबर आहे, बरोबर.
हा.
दाना ते 3-3 झाडं राहिले तेवढे उत्पादन वाढते.
आता हे 3 फूट.
प्रायक्सर घ्यायचा टायमिंग मग कोणता आहे तुमचा?
माझा टायमिंग 10% फुलधारणा आणि बारीक कळी अवस्था.
हा
उशिरा बी घेतलं तर मग झाड वाळणार नाही मग शेवटला.
हा हा. लवकर वाळत नाही. हा, मग तेच.
ते जे प्रागझर आहे त्याचा रिझल्ट 20 दिवस आहे.
हा, 20 दिवस.
बरोबर.
म्हणजे हे 60 दिवस ते 80
आणखी हम्म
ते 20 दिवस. हो.
दिवस समजून घ्या, 60 ते 80 हे टाइम जे आहे शेंगा भरण्याचा टाईम आहे.
हम्म हम्म. बरोबर आहे.
आणि या टायमामध्ये जास्तीत जास्त रोग येते.
हो
हम्म.
तुम्ही बाकीच्या ज्याने प्रागझर मारलं नाही
हो
हा हा हा. त्याची पानं
त्याच्या सगळ्या याच्यावर पूर्ण टिपके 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 टिपके
हो.
ठिपके ठिपके आहे.
आहेत.
हो हो,
आणि हां,
पिवळे टिपके पडलेले आहेत ना.
भरपूर रोग आहे आणि
आणि शेंगावर बी तुम्हाला टिपके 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 दिसतात,
हो हो
दिसतात.
हो.
हा.
पण एकदम क्लीन दिसत नाही.
हम्म
जास्तीत जास्त 335 मध्ये आणि 9305 मध्ये लय टिपके राहतात त्याच्यामध्ये.
हम्म हम्म.
ते हे कारण आहे.
हो.
हां, प्रागझर
आता कसं झालं, 335 आणि 9305 आउटडेटेड झाल्या सगळ्या, कारण जुन्या झाल्या खूप, सगळीकडे तेच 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 तेच.
आणि जास्त तेच व्हायला तेच
सुरुवातीची जी अवस्था आहे ती म्हणजे खोडाळीची आणि नंतर शेवटची अवस्था 55 दिवसापासून 75 दिवसापर्यंत ही 20 दिवस लय महत्वाचे आहेत.
हा. हम्म. बुरशीची. हम्म हम्म
आता हे.
हे आता तुम्ही बियाण्यासाठी काढत असताना कसं काढून ठेवताय अजून?
आता हे काय करतो म्हणजे वातावरण समान पाहतो.
हम्म.
आणि याची एक अजून एक वैशिष्ट्य म्हणजे ही जरी म्हणजे 8 दिवस उभी राहिली पाणी याच्यामध्ये उन्हामध्ये
हा, तरी समजा.
हो
एकही शेंग कडकत नाही.
हम्म.
आता तुम्ही पाहत असाल याच्यामध्ये की शेंगा टच भरल्या.
हा, टच भरल्या, टच भरल्या.
हो.
MAUSच क्वालिटीचा आहे का हे?
हां हां, म्हणजे आहे
हम्म
हम्म.
बरोबर आहे.
हम्म.
त्या क्वालिटी तुम्हाला काय त्या क्वालिटीचं आहे, परंतु MAUS तुम्हाला कोमा आलेले दिसतात
हम्म. हो
हां.
शेंगामध्ये. या हे याच्यामध्ये लय
हो हो
आतल्या आतच.
महत्वाचा पॉईंट आहे बरं हे.
हो का? हा.
हां, इथून इथून बाहेर कोंब निघते
हो
हा हा.
बाकीच्या व्हरायटीमध्ये,
हो
हम्म
पण हिच्यामध्ये तुम्हाला आता ही टच भरलेली आहे,
हो.
हम्म
शेंग फुटून निघा जोर करायली, प्लॉटाला हिरवा आहे, पाऊस जर पडला तर कोंब निघते काय.
हम्म. हो
हम्म
याच्यामध्ये मागच्या वर्षी एक बी कोंब नव्हता,
हो
हम्म हम्म.
म्हणजे ही जर फुगली की कोंब निघत असते.
हो. कोंब निघत आहे.
हा हा, जास्त फुगली की.
दुसऱ्या शेंगामध्ये निघते पण ह्याच्यामध्ये निघत नाही.
हां हां, निघत नाही.
हो
आणि वाळलीवर तुमचे 8 दिवस जरी उभी राहिली याच्यामध्ये म्हणजे उभी,
हम्म हम्म हम्म.
हो हो.
किंवा मग कापून ठेवलं ना 3 दिवस जरी रानामध्ये,
ऊन पाणी, ऊन पाणी.
असं म्हणजे कुपी कुपी ठेवली तरी फुटत नाही.
हां, तरी एकही शेंग फुटत नाही.
हो हं.
हम्म हम्म हम्म
हाडीस तिडीस करा, काही करा, कसं कापताना हाडीस तिडीस करा, शेंग
हो हो.
हम्म हम्म हम्म.
तडकत नाही.
बरोबर. ते बरं, ते फायदा आहे मग.
हां, ते प्लस पॉईंट आहे.
हो. म्हणजे आपण तोडून ठेवल्यानंतर कसं होतं, काही एखादा काही वातावरणामध्ये राहून जाते समजा,
सांगते. हम्म.
हां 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 हां, सुकू द्या, बस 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 बस, नाही फुटत.
एखादा पाऊस येते समजा, पाऊस आला की राहू दे बाबा आज 2-4 दिवस, नंतर करतं ते फुटून जातात ना शेंगा, तर हे शेंगा फुटत नाही म्हणतात.
येलो मोजाक तर <laughs> मी तुम्हाला
नाही.
नाही नाही, दिसत ह्या फ्लॅट पूर्ण एवढ्यामध्ये फ्लॅट मध्ये नाही दिसायला ना.
हो, नाही, एकही झाड नाही. तुम्ही पूर्ण व्हिडिओत बी दाखवलेला आहे ना.
मी हां
येलो मोजॅकसाठी काय केलं बरं काय?
तुम्हाला सांगतो काहीच याच्यात बिलकुल येलो मोजाक येतच नाही.
हो
येतच नाही.
तुम्ही जर याच्यामध्ये दुसरं येलो मोजाक झाडं लावून थोडी समजून घ्या,
हो.
हा हा.
पण ते
तरी दुसरे आलेले.
रोग प्रसार जरी करतो
संगमचे समजून घ्या,
हो हो
मला तरी होत नाही समजा.
तुम्ही समजून घ्या याच्यामध्ये काय केलं असं की असे शिपून दिले झाडं,
हो
हा हा.
कोणते आपले फुले संगमचे
येलो मोजॅक.
हो
हा.
समजून असे शिपून दिले झाडं की ज्याला
हो
हम्म हम्म
खूपच रोग राहते अशा झाडं
हो
हम्म हम्म
तुम्ही शिपून दिले
हो.
हम्म.
तरी त्या झाडावर राहील, पण या झाडावर येत नाही.
येणार नाही. हा.
म्हणजे या व्हेरायटीचं वैशिष्ट्य आहे.
म्हणजे ह्या जातीवर येत नाही समजा, ह्या व्हेरायटीवर.
हां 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 हां,
बियाण्यातच ते जीन सोडले समजा. हम्म.
आता माझ्यामध्ये मुग होती, रानमुग होती.
हो.
हा.
रानमुगावरती येलो मोजाक दिसते तुम्हाला?
दिसते दिसते.
हो हो येते येते ते कंपल्सरी.
हा
दिसते का?
हो.
हा.
पण ते असून सुद्धा त्याच्यावर येलो मोजाक नाही.
म्हणजे त्याच्यावरच ह्याच्यावर आलं नाही समजा.
हा, मग या पाहिजे होतं ना मग.
हम्म.
हो, यायला म्हणजे तसं हे असलं की काय ते म्हणणं काय येलो म्हणजे काय त्या पांढरी माशी तिथं बसल्यानंतर ह्या झाडावर बसल्यानंतर ह्याला बी येते असं
हो बरोबर.
हा हा हा
म्हणणं आहे, पण म्हणजे ह्याच्यावर येत नाही, ह्या जातीवर येत नाही.
हम्म. हे येलो मोजाकला रेजिस्टंट.
हा. आणि सुरुवातीची जी खोडकिडीची अवस्था 55 ते 70 दिवस, हे दोन पॉईंट ह्यात हे लयच महत्वाचे आहेत.
हम्म. हा. हम्म.
बरोबर. ते तुम्ही म्हणले सगळं ते जे तीन फवारणी आहे ते तीन फवारणी जरुरी आहे टाइम टू टाइम, पण 10 दिवसांना, 15 दिवसांना, 20 दिवसांना.
55 ते 70 मध्ये सगळ्या शेंगा.
हा, एक पहिले साधं परफेक्ट सुपर,
हो.
हा.
15 दिवशी आली तणनाशक,
हो.
हम्म.
दुसऱ्या दिवशी आपली जी मेन फवारणी आहे त्यामध्ये परफेक्ट सुपर, वाढीसाठी 18 27, एक मायक्रोन्यूटन, तेव्हा थोडंसं पिवळसर राहते पण
हम्म. हम्म. हम्म.
हो.
हम्म. हम्म.
ती आपण जे म्हणतो का अन्नद्रव्याची कमतरता
हो.
हा हा हा.
ती सुरुवातीच्या अवस्थेमध्ये राहते, त्याच्यामुळे मायक्रोन्यूटन घ्यावं लागतं त्याच्यामध्ये.
हम्म.